सत्य, विश्वास आणि वेग म्हणजेच Pune Herald.
Mansarpeth घाट परिसरात शुक्रवारी रात्री घडलेल्या एका धक्कादायक घटनेने संपूर्ण भागात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुणे-नाशिक राष्ट्रीय महामार्गालगत अवसरीपेठ घाटच्या पायथ्याशी असलेल्या तांबडेमळा गावाजवळ नरेंद्र धुमाळ यांच्या मालकीच्या ऋषी पेट्रोलियम या पेट्रोल पंपावर चार सशस्त्र दरोडेखोरांनी दरोडा टाकत 2 लाख रुपयांची रोकड लंपास केली. दरोडेखोरांनी गावठी पिस्तुलातून हवेत गोळीबार करून दहशत माजवली. ही घटना रात्री सुमारे 9:45च्या सुमारास घडली. चार दरोडेखोर एका मोटारसायकलवरून आले. पंपाचे व्यवस्थापक आकाश डोके यांच्या खोलीत दोन चोरटे आले. त्यावेळी डोके यांनी आरडाओरडा केल्याने मदतीसाठी कॅशियर किसान पवार आले. चोरट्यांबरोबर वाद आणि झटापट झाली. त्यावेळी चोरट्यांनी पिस्तूल रोखल्याने पवार आणि डोके घाबरून हतबल झाले. चोरट्यांनी टेबलच्या ड्रॉवरमधून 2 लाख रुपयांची रोकड हस्तगत करून पळून जात असताना कर्मचाऱ्यांनी त्याचा 250 मीटर पाठलाग करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी मोटारसायकलवर बसण्याच्या घाईत एक आरोपी जमिनीवर कोसळला. कर्मचाऱ्यांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न करताच त्याने हवेत गोळीबार केला. अचानक झालेल्या गोळीबारामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आणि कर्मचाऱ्यांना मागे हटावे लागले. त्यानंतर चौघेही दरोडेखोर मोटारसायकलवर बसून नारायणगावच्या दिशेने पसार झाले. गोळीबाराचा आवाज ऐकून आजूबाजूचे दुकानदार, स्थानिक नागरिक आणि रस्त्याने ये-जा करणारे वाहनचालक घटनास्थळी जमा झाले आणि काही वेळातच मोठी गर्दी पेट्रोल पंपावर झाली.